भले मोठे हात भले मोठे पाय, बघू शकता तुम्ही. हे दगडामध्ये कोरले आणि त्याच्यावरती झाडं लावली आहेत त्यांनी. क्रिएटिव्हिटी बघा त्या लोकांची, व्हिएतनामी लोकांची. नवीन पार्टमध्ये तुमचं स्वागत आहे. एक आपण पहिला पार्ट बनवला आहे, हा दुसरा पार्ट आहे. आम्ही बाना हिलमध्ये आहोत आणि पहिली रोपवे घेऊन आम्ही दुसऱ्या रोपवेमध्ये चढलो आहे आणि आम्ही जातो आहे पुढे. जे समोर जे कॅसल दिसत आहेत तिकडे जाणार आहोत आपण. तिकडे भरपूर सारे बघण्यासारखे फ्रेंच कॉलनी आहे तिकडे आणि राईड्स वगैरे आहेत लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी भरपूर काय बघण्यासारखं आहे. पाठीमागे तुम्ही बघू शकता एक शिल्प आहे, म्हणजे एक मुलगी आणि एक मुलगा आहे, त्यांचं शिल्प आहे तिथे. आणि आम्ही आता इथून गेलेलो, बाजूला एक वॅक्स म्युझियम होतं, ते दाखवलं नाही. तिकडे डोनाल्ड ट्रम्प वगैरे आहेत. प्ले ग्राउंड एरियाला आलो आहे आपण इथं आता. बघूया, मॅडम बसल्यात. तिथून आपण आता आलो आहे श्रेयूसाठी. आपण प्ले ग्राउंडसाठी आलो आहे, जे छोट्या मुलांचं प्ले ग्राउंड आहे, लहान मुलांसाठी त्यांनी स्पेशल केलं आहे हे किड्स प्ले एरिया. श्रेयूबरोबर खूप मजा केली, कारण भरपूर दिवसांनी पण आलेला तो आणि भरपूर मजा आली त्याला. भरपूर राईड वगैरे केले. राईडमध्ये बसवतो आहे पण त्याला काय ते एवढं काय हे होत नाही आहे, ठीक नाही वाटत आहे, घाबरतो आहे तो स्पेशली, कारण आणि सारखं सारखं मम्मी कुठे आहे, मम्मी कुठे आहे बघतोय तो. थोडा त्याच्याबरोबर खेळलो मी आणि नंतर आम्ही बघितले दुसऱ्या राईडमध्ये घेऊन जायचा प्रयत्न केलेला. त्या राईडमध्ये पण आहे बघा, त्या राईडमध्ये पण तो बसला, पण तो काय त्याला काही समजतच नव्हतं काय आहे काय, छोटा आहे भरपूर. त्याच्यानंतर आम्ही आलो आहे सनसेटसाठी. सनसेट भरपूरच तुम्ही बघू शकता पाठीमागे बिल्डिंग सारी ही फ्रेंच कॉलनी आणि एकदम आर्किटेक्ट भरपूरच चांगलं आहे. इन्व्हेस्टमेंट भरपूर केल्या लोकांनी टुरिझमसाठी आणि प्रत्येक गोष्ट क्लीन आणि एकदम क्लिअर आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक गोष्ट त्यांनी एकदम भारीच करून ठेवलं आहे. आणि आम्ही फिरत होतो सगळीकडे. तुम्ही बिल्डिंग पाहू शकता, एकदम भारी भारी बिल्डिंग आहेत आतमध्ये. हे आहेत मूर्त्या आहेत, मूर्त्यांच्या वरती जे झाडं आहेत ते ओरिजिनल आहे, त्याच्यावर फुलं पण लागलेली होती. मी हात लावून बघितलं ते.
त्याच्यानंतर भरपूर संध्याकाळ झाली. श्री एकटाही करून आम्ही लवकर लवकर निघायच्या म्हणजे परतीच्या प्रवासासाठी जात होतो. त्याच्यामुळे काय काय स्पॉट्स राहिले आमचे. आम्ही तसंही लेट आलो होतो भरपूर. पटापट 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 मॅडम्सबरोबर गेलो आणि परतीच्या प्रवासाला निघालो. आणि हे आहे आमचे छोटे थोडेफार फोटोज, भारताचा झेंडा, श्रेयबरोबर सेल्फी वेल्फी काढलेले. खूप मजा केली. पूर्ण दिवस कसा निघून गेला काही समजलं नाही. इथपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर धन्यवाद आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. Thank you.